नमस्कार, मी डॉक्टर नरेश देवणीकर, वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय देगलूर. आपल्या देगलूर शहरामध्ये शिवजन्मोत्सवाच्या निमित्ताने 18 फेब्रुवारीला इंडियन मेडिकल असोसिएशन देगलूरतर्फे एक मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्या मॅरेथॉन स्पर्धेचा मूळ उद्देश असा आहे की आपल्याकडे अवयवदान हे श्रेष्ठदान मानले जातं, तर त्याच अनुषंगाने आपल्याकडे त्या दिवशी ऑर्गन डोनेशन थीम आयोजित करण्यात आलेली आहे. आता बऱ्याचशा लोकांना अवेअरनेस नाही की अवयवदान म्हणजे नेमकं काय असतं, कसं असतं. काय लक्षात घ्या की शरीर हे आपलं नश्वर आहे. एखाद्याचा मृत्यू झाल्यानंतर त्याच्या शरीरातील जी काही अवयव आहेत तर ती नष्टच होणार आहेत. तर मला असं वाटते की जिवंतपणी ती जर अवयव नष्ट होण्याऐवजी आपण जर रुग्णांना जिवंतपणीच दान केली किंवा आपला मेंदू मृत पावल्यानंतर ती जर दान केली तर मला वाटते की समोरच्या रुग्णाच्या आयुष्यामध्ये एक सुंदर असा क्षण त्याला अनुभवायला मिळेल आणि त्याचं पुण्य जे आहे ते आपल्याला सत्कारणी लागेल. उद्देश एकच आहे की आपले अवयव नष्ट होण्यापेक्षा जर त्या अवयवाची इतर कोणाला गरज भासली आणि त्याला कामी पडली तर निश्चितच त्याचं जीवनमान उंचावणार आहे आणि आपल्या आयुष्यामध्ये जे काही समाधान लागणार आहे तो निराळाच. तर या अनुषंगाने मी देगलूरवासियांना व देगलूर तालुक्यातील सर्व जनतेला कळकळीची विनंती वजा आवाहन करू इच्छितो की येणाऱ्या 18 तारखेला जे काही मॅरेथॉन आपण आयोजित केलेला आहे त्यामध्ये जास्तीत जास्त हिरिरीने सहभाग घ्यावा, नोंद घ्यावी व समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो माणुसकी या नात्यातून सर्वांनी पुढाकार घ्यावा आणि या मॅरेथॉनमध्ये भाग घ्यावा, जेणेकरून गरजूंना त्याची नक्कीच मदत होईल. Thank.